दूध येतं कसं? बाळ आईजवळ येतं, प्रेमाने आईजवळ येतं, लॅच करतं, ओढतं, इथून मेसेज तिच्या ब्रेनला जातो. मग प्रोलॅक्टिन ऑक्सिटोसिन नावाचा हार्मोन, जे हार्मोन दू दूध तयार करतं, वाढवतं, बाहेर बाहेर काढण्याची क्रिया करतं, ते वाढतं आणि त्याच्यानंतर let down reflex येतो, ज्याला आपण म्हणतो पान्हा फुटला.
बरोबर आहे.
मग तुम्ही बाळाला आईच्या जवळच दिलं नाही, बाळाने ओढलंच नाही, तर पान्हा कुठून फुटेल तिला?
बरोबर आहे.
काय जरुरी आहे? तर बाळ जन्मलं की जेवढं जमेल तेवढ्या लवकर स्किन-टू-स्किन Contact, जेवढं जमेल तेवढं लॅच करू द्या. तुमच्या डोळ्याला नाही दिसणार, कारण ते अगदी ड्रॉप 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 येतं, छोट्या छोट्या मात्रेत येतं. आणि बाळाचं जन्मल्यानंतर स्टमक असतंच किती हो, मार्बल इतकं, त्याच्यात जास्तीत जास्त पाच एम एल मावू शकतं, त्याच्यापेक्षा जास्त मावूच शकत नाही.
बापरे!
आणि बेबी ओढतं तसं स्लोली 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 त्याला मिळतं. आणि हे जे कोलेस्ट्रम आहे, चीक दूध आहे, हे बाळाचं आयुष्यभराचं वॅक्सिन आहे.